नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. शिवसेना ठाकरे गटाच्या मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन. ठाकरे गटाचे उपनेते आमदार सचिन अहिर यांची आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर टीका. मुंबई गोवा महामार्गावर तिसऱ्या डोळ्याची नजर. कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांचा प्रवास सुखकर होण्यासाठी प्रशासन सज्ज. रायगड जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते वसंत ओसवाल यांचे निधन. गेल कंपनीच्या पाईपलाईन विरोधात शेतकरी आक्रमक. प्रांत कार्यालयासमोर एकदिवसीय लाक्षणिक उपोषण. गणपती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर ढोल ताशांच्या विक्रीत विक्रमी वाढ. गणेशोत्सव मंडळांना दिले जाणार धडे. गणेशोत्सव काळात कचऱ्याचे नियोजन करण्याचा प्रयत्न. गणेशोत्सवाची चाहूल, पेणमध्ये ढोलकीतून घुमतोय गणेशोत्सवाचा नाद. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर रायगडात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात. ॲडव्होकेट संजय टेंबे यांची खालापूर युवा वकील संघटनेच्या अध्यक्षपदी बिनविरोध निवड. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गौरी आली घरान पाहुणी गो या गीताला गणेश भक्तांची पसंती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या खालापूर तालुका आणि खोपोली शहराच्या मध्यवर्ती कार्यालयाचे उद्घाटन शिवसेना उपनेते आमदार सचिन अहिर आणि शिवसेना नेत्या किशोरी पेडणेकर यांच्या हस्ते संपन्न झाले. हे मध्यवर्ती कार्यालय शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या पुढाकारातून सुरू करण्यात आले असून उद्घाटन सोहळ्याप्रसंगी बोलताना ज्यांना आमदार केले ते कार्यालय घेऊन पळून गेल्याची टीका आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर आमदार सचिन अहिर यांनी केली. नव्या शिवालय कार्यालयातून सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवणारा आमदार होणार असल्याचा विश्वासही आमदार सचिन अहिर यांनी व्यक्त केला आहे.
महिला असतील, युवक असतील, या सर्व संघटनेने निर्धार केलेला आहे की हा फक्त आता शिवालय हा पक्षाचा कार्यालय पुरता मर्यादित न राहता हा आमदारांचा कार्यालय पुढच्या काळामध्ये होईल आणि सर्वसामान्य जनतेचे प्रश्न या कार्यालयातून सुटतील. कारण या अगोदर ज्यांना जबाबदारी दिली गेली होती ते तर कार्यालय घेऊनच पळून गेले आणि म्हणून त्यांना निश्चितपणे मताच्या माध्यमातून, लोकशाहीच्या माध्यमातून काढण्याचा निर्धार आज आम्ही या निमित्ताने करतोय. आणि तुम्ही बघितलं असेल की आता आमदारांना पण लिहावं लागतोय, फिक्स आमदार, म्हणजे त्यांनाही गॅरंटी नाही आहे म्हणून कार्यकर्त्यांकडनं बॅनर लावावा लागतोय. यातूनच आपल्याला हे स्पष्ट होईल का हवा कुठे चाललेली आहे.
यावेळी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, महिला आघाडीच्या संघटिका सुवर्णा जोशी, रेखा ठाकरे, संपर्क प्रमुख डॉक्टर सुनील पाटील, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, उत्तम कोळंबे, शहर प्रमुख संतोष देशमुख, युवासेना उपजिल्हाधिकारी महेश पाटील, समन्वयक प्रशांत खांडेकर, शहर अधिकारी पंकज रुपवते, महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटिका अनिता पाटील आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने शिवसैनिक, युवा सैनिक उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Khopoli. Ganesh उत्सव अवघ्या तीन दिवसांवर येऊन ठेपल्याने चाकरमानी कोकणात येण्यास सुरुवात झाली आहे. गणेश भक्तांचा प्रवास सुखकर होण्यासाठी मुंबई गोवा महामार्गावर वाहतुकीचे नियंत्रण करण्यासाठी रायगड पोलीस प्रशासन सज्ज झाले आहे. खारपाडा ते कशेडी घाट दरम्यान सात विभागात वाहतुकीचे नियोजन करण्यात आले आहे. या मार्गावरील खारपाडा ते पोलादपूर कशेडी घाटापर्यंतच्या महत्त्वाच्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले असून सात उपविभागीय पोलीस अधिकारी, अकरा पोलीस निरीक्षक, बेचाळीस सहाय्यक पोलीस निरीक्षक, ब्याऐंशी वाहतूक अंमलदार, दोनशे अकरा पोलीस, सत्तावीस वॉकी टॉकी, दहा वायरलेस सेट, दहा टॉईंग क्रेन, दहा रुग्णवाहिका, एकोणतीस सीसीटीव्ही कॅमेरे असा पोलीस बंदोबस्त असणार आहे. यावेळी रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपविभागीय पोलीस अधिकारी नितीन चौधरी, शिवाजी फडतरे, जिल्हा वाहतूक पोलीस निरीक्षक एस व्ही लांडे, वडखळ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, दादर सागरी पोलीस निरीक्षक नागेश कदम उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांचे निकटवर्तीय रायगड जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते वसंत ओसवाल यांचे वयाच्या त्र्याऐंशीव्या वर्षी निधन झाले. राजकारणात सक्रिय असतानाही वसंत ओसवाल यांनी बहुजन समाजाच्या हितासाठी मोठे योगदान दिले आहे. त्यांच्या निधनाने रायगड जिल्ह्याने एक मोठा नेता गमावल्याच्या प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. वसंत ओसवाल यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला जात आहे. वसंत ओसवाल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष असून ओसवाल यांनी अनेक वर्ष सुधागड एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्षपद भूषवले होते. वसंत ओसवाल मुंबई विद्यापीठाचे अधिसभा सदस्य म्हणून कार्यरत होते. ओसवाल यांनी रायगड जिल्हा शैक्षणिक संस्थेचे अध्यक्षपद भूषवले.
रायगड जिल्हा नियोजन मंडळाचे तज्ज्ञ सभासद म्हणूनही काम पाहिले असून रायगड जिल्हा राष्ट्रवादी पक्ष संघटना मजबूतीसाठी मोठे काम केले आहे. वसंत ओसवाल यांनी बहुजन समाजाच्या हितासाठी मोठे योगदान दिले आहे. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali. Pen तालुक्यातील रावे, कोपर, डावरे, हनुमानपाडा, जोहे, कळवे आदी गावातील शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी गेल कंपनी गॅस पाईपलाईनसाठी भूसंपादन करत असल्याने हजारो शेतकरी उद्ध्वस्त होणार आहेत. त्यामुळे या कंपनी विरोधात चोवीस गाव झेज संघर्ष समितीच्या माध्यमातून शेतकरी आक्रमक झाले असून प्रांत कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले. गेल कंपनीने गॅस पाईपलाईनसाठी येथील जमिनी भूसंपादन करण्याचा घाट घातल्याने शेतकरी उद्ध्वस्त होणार आहे. शेतकऱ्यांनी विरोध केला असून अनेकदा आंदोलनेही केली आहेत. येत्या आठ दिवसात कंपनीने संपादनाची प्रक्रिया रद्द न केल्यास शेतकरी मोठ्या प्रमाणात आमरण उपोषणाचा लढा उभारणार असल्याचे संघर्ष समितीचे अध्यक्ष दिलीप पाटील यांनी सांगितले. यावेळी अतुल म्हात्रे यांनी सदर शेतकऱ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा देत शेतकऱ्यांच्या न्यायाच्या भूमिकेसाठी आपणही लढ्यात अग्रेसर असणार असल्याचे सांगितले. या आंदोलनाला आर के पाटील, संजय थळे, चंद्रहास म्हात्रे, लेवंद मोकल, विनोद म्हात्रे, प्रितेश माळी, राजेंद्र पाटील, समिधा पाटील आदी उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen. Ganpati उत्सव काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. नंदुरबार शहरातील गणेश मूर्तींना गुजरात, मध्य प्रदेश तसेच महाराष्ट्राच्या इतर भागातून मोठी मागणी आहे. नंदुरबारच्या ढोल ताशांनाही सर्वदूर मागणी असून नंदुरबारचे वाजंत्री संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. ढोल ताशांचा आवाज कानावर पडताच गणेश भक्तांचे पाय थिरकायला लागतात. गणेशोत्सव दोन दिवसांवर येऊन ठेपल्याने ढोल ताशांच्या दुकानावर मंडळांची गर्दी होताना दिसत आहे. नंदुरबार शहरातील मंगल बाजार परिसरातील मुकेश मोची यांचा वडिलोपार्जित हा व्यवसाय असून जवळपास पन्नास वर्षापासून ढोल ताशाचा व्यवसाय ते करत आहेत. एक हजारपासून दहा हजारपर्यंत ढोलाची किंमत आहे, तर दोनशे पन्नासपासून दोन हजारापर्यंत ताशांच्या किमती आहेत. अत्यल्प दरात वाजंत्री साहित्य उपलब्ध होत असल्याने पंच्याहत्तर टक्के साहित्य विक्री झाल्याचे व्यावसायिक मुकेश मोची यांनी सांगितले. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar.
परदेशी पाहुण्यांना पेणच्या गणेश मूर्तीचे आकर्षण, दीपक कला केंद्रात थायलंडच्या गणेश भक्तांची भेट. कला निर्मिती क्षेत्रात आंतरराष्ट्रीय पातळीवर नावाजलेल्या पेण तालुक्यात थायलंडचे गणेश भक्त दीपक समेळ यांच्या कला केंद्रात गणेश मूर्ती खरेदीसाठी आले होते. संपूर्ण जगभरात अवघ्या दोन दिवसांवर गणपतीचे आगमन होत असल्याने गणेश मूर्तींच्या माहेरघरात कारखानदार आणि कारागिरांची लगबग सुरू आहे. अवघ्या दोन दिवसावर गणपतीचे आगमन होत असल्याने जगभरासह अनेक राज्यातून गणेश भक्त गणपती खरेदीसाठी गणेश मूर्तीच्या माहेरघरात येत असतात. बाप्पाचे आगमन होत असल्याने शहरातील दुकाने गणेशोत्सवासाठी फुलून निघाली आहेत. तालुक्यातील गणपती कारखाने दिवसरात्र सुरू असून या कारखान्यांमधील कारागीर मूर्तीवर रंगकाम, दागिन्यांची सजावट, डोळे आखणी यावर अखेरचा हात फिरवण्यासाठी मग्न झाले असून याही वर्षी बाप्पाचे माहेरघर असलेल्या पेणमधून थायलंड, अमेरिका, इंग्लंड, ऑस्ट्रेलिया, मॉरिशससह राज्यात पन्नास ते साठ हजार गणेश मूर्ती रवाना करण्यात आल्या आहेत. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen. ग्रामीण प्रगती फाउंडेशन आणि मास्टॅक फाउंडेशनच्या माध्यमातून नवी मुंबई आणि पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीत सार्वजनिक गणेश मंडळांना भेट देऊन गणेश उत्सव काळात होणाऱ्या कचऱ्याचे नियोजन आणि व्यवस्थापन कसे करावे याचे धडे दिले जाणार आहेत. गणेश उत्सव काळात मोठ्या प्रमाणात निर्माल्य तयार होते. हे निर्माल्य कुठेही फेकले जाते, ज्यामुळे पर्यावरणाची हानी होते. याचा विचार करून ग्रामीण प्रगती फाउंडेशन आणि मास्टॅक फाउंडेशनने यावर उपाययोजना म्हणून थेट सार्वजनिक मंडळांना भेट देऊन निर्माल्यांचे संकलन आणि व्यवस्थापन कसे करावे याचे मार्गदर्शन करण्याचे ठरवले आहे. अमोल कांबळे, sanwadmarathilive, नवी मुंबई. गणेशोत्सवात ढोलकी वाद्याला प्रचंड महत्त्व आहे. आरती, भजनासह पारंपरिक बाल्या नृत्यासाठी ढोलकीची गरज असते. ढोलकीचा आवाज कानावर पडला की आपोआप गणेशोत्सवाची चाहूल लागते. गणपतीच्या आरतीवेळी बहुतेक घरातून ढोलकीचा सूर ऐकायला मिळतो. पेण शहरात गुरववाडी येथे ढोलकी बनवण्याचा व्यवसाय अनेक वर्षांपासून पारंपरिक पद्धतीने सुरू आहे. ढोलकी, तबला, पखवाज, कच्छी ढोल, ताशा, बँजो साहित्य विक्री तसेच दुरुस्त करण्यात येते. ढोलकी वाद्याची बांधणी करण्याचे काम येथे अनेक वर्ष केले जात असल्याने सणांच्या दिवसात मोठी गर्दी होत असते.
गणेशोत्सवाच्या काही दिवसाआधी परप्रांतीय ढोलकी विक्रेते पेणमध्ये डेरे दाखल होतात आणि कमी दर्जाच्या ढोलकी साहित्याची विक्री करत असल्याने काही प्रमाणात आमच्या व्यवसायावर परिणाम होत असल्याचे व्यावसायिक अतुल गुरव आणि हेमंत गुरव यांनी सांगितले. किरण बांधनकर, sanwadmarathilive, Pen. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर रायगडात मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात असून मुंबई गोवा महामार्गावर कोकणवासियांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी विशेष खबरदारी पोलिसांकडून घेतली जात आहे. या संदर्भात रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी माध्यमांना माहिती दिली आहे.
आगामी गणेशोत्सवानिमित्त मोठ्या प्रमाणावरती कोकणवासी मुंबईकडून कोकणामध्ये येत असतात. यासाठी रायगड जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. विशेषतः मुंबई गोवा हायवेवरती कोकणवासियांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी नियोजन करण्यात आलेलं आहे. ठिकठिकाणी पोलिसांचे फिक्स पॉईंट्स लावण्यात आलेले आहेत, पेट्रोलिंग ठेवण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी क्रेन्स लावण्यात आलेले आहेत की जर कोणती वाहनं जर बंद पडली तर ते तत्काळ बाजूला घेता येतील, ट्रॅफिक जॅम होणार नाही यासाठी काळजी घेण्यात येत आहे. पर्यायी मार्ग जे आहेत तर त्याचे ते त्याचे पण नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर यावेळी पहिल्यांदाच आपण ड्रोनचा वापर करणार आहोत. ज्या ठिकाणी बॉटलनेक्स आहे, ट्रॅफिक जॅमिंगचे पॉईंट्स आहेत, त्या ठिकाणी ड्रोन टेक्नॉलॉजी पण आपण वापर करत आहोत. हे सगळं होत असताना एक समाज माध्यमावर मध्ये एक मेसेज पण व्हायरल होत आहे की ज्यामध्ये असं म्हटलेलं आहे की कोणीतरी दोन लोकांनी एका गाडीला थांबवलं आणि लुटण्याचा प्रयत्न केला. हा मेसेज वेगवेगळ्या नावानं व्हायरल होत आहे, परंतु रायगड जिल्ह्यातल्या कोणत्याही पोलीस ठाण्यामध्ये अशा पद्धतीची कंप्लेंट प्राप्त नाही. काही लोक खोडसळपणे पण अशा पद्धतीचे मेसेजेस जे लोकांना घाबरवण्यासाठी व्हायरल करत आहेत त्यांच्यावरती आम्ही कठोर कारवाई करणारच आहोत. परंतु कोकणवासियांना याद्वारे आम्ही आवाहन करतो आणि आश्वस्त करू इच्छितो की आपली काळजी घेण्यासाठी आणि आपला प्रवास सुखकर करण्यासाठी आम्ही सर्व तयारीनिशी आम्ही तयारी केलेली आहे. आपल्याला कोणतीही अशी काही तक्रार असेल किंवा आपल्याला दिक्कत असेल तर आपण आमच्या नियंत्रण कक्षाला वन वन टू या ठिकाणी आपण कॉल द्यावा. आम्ही आपल्या सेवेशी तत्पर आहोत. त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या संकल्पनेतून यावर्षी दहा ठिकाणी सुविधा केंद्र उभारलेली आहेत की ज्यामध्ये त्या ठिकाणी आपण जर थांबला तर त्या ठिकाणी वैद्यकीय पथक आहे, पोलीस पथक आहे, त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आहे, टॉयलेट्स आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी आपली चहा पाण्याची पण व्यवस्था करण्यात आलेली आहे. फिडिंग मदर्स आहेत, लहान मुलांना था सुद्धा त्या ठिकाणी आपल्या थांबता येईल अशा पद्धतीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तर या याचा पण आपण जे एक प्रवासी आहेत आपण लाभ घ्यावा आणि आपल्या प्रवासादरम्यान कोणतीही आपल्याला अडचण भासल्यास आपण नजीकचे क-, जे प-, पोलीस पॉईंट आहे, चौकी आहे, त्या ठिकाणी आपण कॉन्टॅक्ट करावा.
Dhammasheel Sawant, Sanvad Marathi live, Pali. Khalapur युवा वकील संघटनेची सर्वसाधारण सभा खालापूर न्यायालयातील वकिलांच्या बार रूममध्ये पार पडली. या सभेत युवा वकील संघटनेच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट संजय टेंबे यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून ॲडव्होकेट टेंबे यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. युवा वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन चाळके यांनी आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा देत पुढील अध्यक्षपदाची धुरा ॲडव्होकेट संजय टेंबे यांच्याकडे सुपूर्द करत ॲडव्होकेट टेंबे यांचा सत्कार केला. न्यायालयात होणारे विधी सेवा समितीचे शिबिर आणि लोक अदालत यामध्ये सक्रिय सहभाग घेऊन बार असोसिएशनचा नावलौकिक वाढवण्यासाठी काम करेन असे मत अध्यक्ष टेंबे यांनी व्यक्त केले. यावेळी माजी अध्यक्ष advocate Vikas Mhatre, advocate Rajiv Apte, advocate Dhananjay Shette, advocate Umesh Pawar, advocate Abhijit Balkawade, advocate Nitin Gaikwad, advocate Yogesh Mankawale, advocate Sachin Chalke, advocate Mahesh Badrike, advocate Somnath Dalvi, advocate Gajanan Pawar, advocate Jayesh Tawde, advocate Jitendra Jadhav, advocate Manoj Patil, advocate Bhagwan Lale, advocate Yash Darne आदी उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur. Ganesh उत्सव जवळ आला असून गणेश भक्त गणपतीसाठी लागणारे साहित्य खरेदी करण्यात मग्न आहेत. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर गणेश भक्तांना गणपती उत्सवाचा पुरेपूर आणि चांगला आनंद लुटता यावा यासाठी गीतकार मनीष भोईर यांनी गौरी आली घरान पाहुणी गो हे गीत लिहिले असून या गीताचे गायन जगदीश पाटील, गायिका रागिनी भगत यांनी केले आहे. सध्या हे गीत सर्वत्र मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. गणेश भक्तांनी या गीताला मोठ्या प्रमाणात पसंती दिली आहे. विठ्ठल ममता बादे, संवाद मराठी लाईव्ह, उरण. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.